अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे की एवढ्या सगळ्या गोष्टी करायला भरपूर खर्च येतो. सो ॲट अ टाइम तुम्ही सगळ्या गोष्टी. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ॲक्च्युली काय झालं की काल आमची होती ॲनिव्हर्सरी, 10th anniversary. तर काल ॲक्च्युली वीकडे होता, त्यामुळं काय झालं की चेतनना ऑफिसच होतं, मुलांची शाळा होती आणि मग आम्ही फार काही सेलिब्रेशन असंच केलंच नाही. फक्त संध्याकाळी आम्ही मस्त जेवायला बाहेर गेलो होतो आणि तिकडे रेस्टॉरंटमध्ये छान जेवलो वगैरे आणि चायनीज रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. आपल्याला जनरली इंडो चायनीज खायची सवय असते, पण ह्यावेळेस आम्ही ज्या चायनीज रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो ते इंडो चायनीज नव्हतं, एकदम टिपिकल चायनीज रेस्टॉरंट होतं. सो छान होतं फूड आणि मला आवडलं, पण जी आपल्या इंडो चायनीजला जी चव असते ती ऑफकोर्स त्या चायनीज फूडला नसते. तर मला जर विचारलं की कशाला तुम्ही 10पैकी 10 मार्क द्याल, तर ऑफकोर्स मी इंडो चायनीजला 10पैकी 10 मार्क देईन. बट या कालचा दिवस आम्ही छान एन्जॉय केला, खूप सारे फोटो काढले. तर म्हटलं कालचा जो दिवस आहे तो आमच्या दोघांसाठी खूप जास्त स्पेशल आहे. तर फिल्मिंग ॲज सच मी केलीच नाही काही, पण एखाद दुसरा फोटो काढला तर तो फोटो इथे शेअर करायचा ट्राय करेन मी आणि त्याच्यातून तुम्हाला मी काल कशी रेडी झालेले वगैरे ह्या सगळ्याची आयडिया येईल इथे, तर म्हणून फोटो शेअर करते इथे. आणि खरं सांगायचं तर आम्ही केक वगैरे काहीच कट केला नाही, कारण की एवढा बिझी दिवस होता. चेतन तर ऑफिसलाच होते आणि सियाना शौर्य स्कूलला होते आणि संध्याकाळी जसेही ते घरी आले आम्ही आवरलं वगैरे आणि त्यानंतर आम्ही बाहेर जेवायला गेलो. सो या सगळ्या गडबडीमध्ये काहीच केक वगैरे कट केला नाही, फक्त आम्ही डेझर्ट खाल्लं जिकडे जेवायला गेलेलो तिथे आणि तेच आमचं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं. बाकी मध्ये मध्ये आमचं फिरायला जाणं, वन डे ट्रिपनं जाणं वगैरे या सगळ्या गोष्टी चालूच असतात, त्यामुळे असं काही स्पेशल दिवस त्याच्यासाठी काढण्याची गरज आम्हाला वाटत नाही. So yes, that's that. आणि काल मी पोस्ट सुद्धा केली नव्हती, तर म्हणलं की आज तुमच्या सगळ्यांबरोबर ही गोष्ट पहिले शेअर करूया video स्टार्ट झाल्या झाल्या. आणि कालचा जो video होता आपला फ्रंट यार्डचा टूर दिला होता मी आणि तुम्हाला सगळ्यांना तो video खूप आवडला. खूप छान छान comments केल्या, खूप छान छान सजेशन्स दिले सगळ्यांनी. तर मी सगळ्या comments वाचल्या आणि मोस्टली comments ना मी रिप्लाय देण्याचा ट्राय केला, पण प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं म्हणजे शक्य नाही होत. तर मी म्हणलं, आणि काय झालं, एकच कमेंट बरेचदा सुद्धा होती आणि सगळ्यांनी खूप छान मनापासून कमेंट केल्या होत्या, सजेशन दिले होते. मला एवढं छान वाटतं ना की आमच्या फॅमिलीशी जोडले गेलेले एवढे सारे लोक आहेत आणि हितचिंतक आहेत, आपल्यासाठी एवढं छान विचार करतात, एवढे छान सजेशन देतात, अक्षरशः स्वतःचं गार्डन सजवायचं असल्यासारख्या सजेशन दिलेले आहेत. पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ लिहून मला सजेशन दिले की तू गार्डनमध्ये हे करू शकतेस, ते करू शकतेस. तर खूप छान वाटलं. Thank you so much, तुम्ही सगळ्यांनी एवढ्या सुंदर सुंदर comments केल्या त्याच्याबद्दल.
आणि जसं मी म्हणलं, काही काही comments होत्या ना त्या रिपिटेटिव्ह होत्या, तर म्हणलं की त्याचं प्रत्येक कमेंटला उत्तर देण्यापेक्षा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या comments ची उत्तरं देते. अगदी मी 4-5 पॉईंट इथे काढून ठेवलेले आहेत, माझ्या इथे वही आहे, त्याच्यामध्ये लिहून ठेवलंय सगळं. आणि त्याच्यातून म्हणलं की तुम्हाला सगळ्यांना माहिती पण मिळेल की इथे जेव्हा तुम्ही असं फ्रंट यार्ड रिनोव्हेशन करता किंवा बॅकयार्ड रिनोव्हेशन किंवा घराचं कुठलंही काहीही काम करता तर ते कसं काय प्रोसेस असते, कसं करतात, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे बरंचसं सोपं आहे. फार काही कोणाची परमिशन वगैरे घेत बसावं लागत नाही. जर आपला एरिया असेल, आपला बंगला असेल, आजूबाजूचा परिसर असेल तर तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या मर्जीने तुम्हाला जसं आवडतंय तसं तुम्ही सगळं करू शकता. पण अमेरिकेमध्ये असं नसतं, तुम्हाला भरपूर सारे रूल्स असतात, रेग्युलेशन्स असतात. तर तसं मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करेनच, पण तुम्हाला आतापर्यंत समजलंच असेल की आजचा जो video आहे तो चिटचॅट video आहे, म्हणजे आपण छान गप्पा मारायच्या आहेत आणि मी तुम्हाला या काही प्रश्नांची किंवा इथल्या या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन देण्याचा ट्राय करणार आहे. बॅकग्राऊंडला आपला फाउंटन आहे, तुम्ही बघताच आहात, आणि छानपैकी बाग आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर पॉइंट नंबर 1, खूप सारे comments असे आले होते की स्नेहा, तू बागेमध्ये तुळस का नाही लावलेली किंवा तू एक तुळशीचं रोप लाव, खूप छान वाटेल. खूप जणांनी असं सुद्धा लिहिलं होतं की तुळशी वृंदावन असलं पाहिजे, फाउंटन आहे त्याच्या शेजारी वगैरे, तू तुळशी वृंदावन करू शकतेस वगैरे, असं भरपूर सारे comments होत्या. मोस्टली तुळशीबद्दलच होत्या. आणि मला पण मनापासून खूप जास्त इच्छा आहे की तुळशीचं एक रोप लावायची, पण अनफॉर्च्युनेटली मला तुळशीचं रोप मिळत नाहीये. 2 वर्षापूर्वी मला एकदा तुळशीचं रोप मिळालं होतं, पण ते तुळशीचं रोप थंडीमध्ये गेलं, कारण की खूप छोटंसंच होतं आणि इथं वेदर चेंजेस खूप जास्त असतात, तर त्यामुळे ते काही टिकलं नाही. त्यामुळे आता परत एकदा मी तुळशीच्या रोपाच्या शोधात आहे, आता बघूया कधी मिळते ते. आणि जर का तुम्ही तिकडे पाहिलं तर मी स्पेशली त्या तुळशीच्या रोपासाठी एक जागा करून ठेवलेली आहे, म्हणजे जागा सोडलेली आहे 2 झाडांच्या मध्ये. जेव्हा पण मला ते रोप मिळणार मी लगेच तिथे लावणार आहे. आणि राहिली गोष्ट तुळशी वृंदावनाची, तर आता बघा तुम्ही हा विचार करा की अमेरिकेमध्ये आत्ता तरी सध्या आम्ही इथे राहतोय, पुढचं काही आपल्याला माहिती नाही, किती वर्ष राहणार, म्हणजे आपल्याला फ्युचरबद्दल काहीच माहिती नाहीये. तर मग घरामध्ये जेव्हा तुम्ही असे काही चेंजेस करता तर तेव्हा घराची जी रिसेल व्हॅल्यू आहे, म्हणजे सेलिंगची जी व्हॅल्यू आहे त्याच्यावरती डायरेक्ट इम्पॅक्ट होण्याचा म्हणजे हे असतात, चान्सेस असतात. आता आपल्याला माहिती नाही की हे घर जेव्हा आम्ही सेल करणार तर त्यावेळेस ते एका इंडियन फॅमिलीलाच मिळेल किंवा असं आपल्याला काहीच गॅरंटी नाहीये, बरोबर. तर त्यामुळे असं परमनंट स्ट्रक्चर घरामध्ये कुठेही काहीही करणं थोडंसं कठीण जातं, म्हणजे रिसेलच्या दृष्टीने आपल्याला हे सगळे विचार करावे लागतात. सो तुळशी वृंदावन बांधणं तर पॉसिबल नाहीये, कारण की ॲज I said की किती वर्ष अमेरिकेत असणार, काय आपलं फ्युचर काय, आपल्याला काही माहिती नाही. सो त्यामुळे तर तुळशी वृंदावन बांधलं नाहीये. पण कधी मला पुढे पॉसिबल झालं आणि जर का असं तुळशी वृंदावन विकत घेऊन येता आलं किंवा भारतातून आणता आलं किंवा चांगल्या प्राइस पॉइंटला मला एखादं तुळशी वृंदावन मिळालं तर मी ते आणून नक्की बागेमध्ये ठेवेन. तो प्रयत्न मी नक्की करेन, पण बांधण्याचा तरी काही विचार नाहीये तुळशी वृंदावन. पण हा तुळशीचं झाड मात्र मी नक्की लावणार आहे. तिथे मी जागा पण सोडलेली आहे त्याच्यासाठी. ते एक उत्तर तुम्हाला सगळ्यांना द्यायचं होतं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता की ह्या ज्या साईडची जी वॉल आहे आणि पुढची जी वॉल आहे ती तू थोडी मोठी बांधायला पाहिजे होतीस, जेणेकरून तुम्हाला खूप म्हणजे अजून प्रायव्हसी मिळाली असती आणि तुम्ही आरामात बसू शकला असता तिथे वगैरे. तर इथे कसं आहे, तुम्ही आत्ता पण सगळ्यांचे जर का घरं बघितले तर फ्रंट यार्ड जे आहे ते पूर्ण ओपन आहे. तसं तुम्ही मोठं स्ट्रक्चर इथे बांधू शकत नाही, तुम्हाला इथे परवानगी घ्यावी लागते. काउंटीची परवानगी वेगळी गोष्ट झाली, प्लस आपल्या कम्युनिटीतली परवानगी वेगळी झाली. HOA नावाचा इथे एक प्रकार असतो, त्यांच्याकडनं परवानगी घ्यावी लागते. त्यांना सगळा हा प्लॅन आहे तो आधी ड्रॉ केलेला होता मी, आणि तो ड्रॉ केलेला प्लॅन सबमिट केला होता आणि मग त्यानंतर कमिटीनी त्याला अप्रुव्हल दिलं आणि मग त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी बांधू शकलो आम्ही. सो अशी प्रोसेस आहे. सो आपल्याला वाटलं की ओके चला मोठी भिंत बांधूया, तर तसं अमेरिकेमध्ये नाही बांधता येत. भलेही ही जागा आमची आहे, <laughs> आमच्या प्लॉटमधली आहे, पण तरी सुद्धा अशा गोष्टी इथे करता येत नाहीत. त्याला काहीतरी लीगल प्रोसेस आहे, त्याच थ्रू जावं लागतं. आणि आमच्या कम्युनिटीमध्ये जास्त करून ओपन लेआउट ठेवलेला आहे, कारण की वेलकमिंग असावी कम्युनिटी, सगळ्यांना छान एक म्हणजे कसं म्हणूया असं as a community as a family असं वाटावं, म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं ओपन राहिलं पाहिजे, छान वेलकमिंग राहिलं पाहिजे, फ्रेश आणि असं गिचमिड गिचमिड सगळ्यांचेच मोठ्या मोठ्या भिंती आणि असं नको. तर त्यामुळं मग इथे ती परमिशन नाहीच आहे मोठी भिंत बांधायला, पण छोटी भिंत बांधायला परमिशन आहे एक 2-1.5 फुटापर्यंत, 2.5-3 मॅक्स, तर तिथेपर्यंत तेवढं तुम्ही बांधू शकता. सो तो एक प्रश्न होता, त्याचं उत्तर दिलं. त्यानंतर अजून एक कमेंट छान होती. ऍक्च्युली ह्याच्यात प्रश्न नव्हता, जस्ट सजेशनच होतं, पण मला खूप जास्त आवडलं आणि म्हणजे मी तो विचार केला नव्हता, तुम्ही सगळ्यांनी मला विचार करून ते सांगितलं, तर म्हणलं ते पण आपण सांगूया सगळ्यांना. तर जो मी फ्रॉग ठेवला होता छोटा ध्यान करणारा, इथे दिसतोय तुम्हाला खाली, राईट? तर तो फ्रॉग सगळ्यांनी मला सजेस्ट केलं की फाउंटनच्या खाली ठेव, कारण की तिथे कसं पाणी पडत राहील आणि वॉटर एलिमेंट आहे आणि म्हणजे फ्रॉग सुद्धा पाण्यामध्ये असतो आणि वरती फाउंटन, तर ते खूप छान दिसेल एकत्र आणि ग्रीन ग्रास वरती उठून दिसेल. तर म्हणून मग मी फ्रॉगची जागा इथे बदललेली आहे, तुम्ही बघू शकता. आता फाउंटनच्या इथे ठेवलेला आहे फ्रॉग. आणि thank you so much एवढे छान सजेशन तुम्ही सगळ्यांनी दिल्याबद्दल. बघूया आता त्या फाउंटनचं जर का जास्त पाणी त्याच्यावरती पडायला लागलं तर कदाचित मला त्याची जागा बदलावी लागेल, but other than that it's looking really good over there आणि त्याला बॅकग्राऊंड पण खूप छान मिळाली आहे. So thank you to all of you. त्यानंतर अजून एक प्रश्न होता की इकडच्या साईडला जी भिंत आहे त्याच्यावरती सगळ्या पाईप्स वगैरे आहेत, तर ते काय आहे की इथे वॉटर कनेक्शन, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आणि गॅस म्हणजे आपल्या घरी जो गॅस येतो तो स्टोव्ह टॉपसाठी किंवा वॉटर हीटरसाठी, तर ते गॅसचं कनेक्शन, या तिन्ही गोष्टींचं कनेक्शन जे आहे ते घराच्या ह्याच भिंतीवरती आहे आणि ते तिथंच ठेवायला लागतं, ते ओपनच ठेवायला लागतं. तुम्हाला ते क्लोज असं नाही ठेवू शकत तुम्ही, कारण की वॉटर मीटर वगैरे आहे ते चेक करायला मध्ये मध्ये माणसं येतात. सो ते सगळं तिथे ओपनच ठेवायला लागतं, त्याच भिंतीला ठेवायला लागतं, जिथे लावलेलं आहे तिथेच लावावं लागतं, कारण की त्याच्या मेजरमेंट्स असतात, एका गोष्टीपासून दुसरी गोष्ट किती अंतरावर असली पाहिजे, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी इथे फॉलो केल्या जातात. सो ते तीन कनेक्शन इथे, वॉटर कनेक्शन, गॅस कनेक्शन आणि लाईट कनेक्शन, हे तिन्ही इथे आहे. सो ती वॉल तशीच दिसणार, आमचीच नाही, या कम्युनिटीमधल्या किंवा बऱ्याचशा अमेरिकेतल्या घरांच्या बाहेर तुम्हाला ती वॉल तशीच दिसणार जिथे पाईप्स वगैरे आहेत. मी तिथे काय करू शकते की छोट्या अशा कुंड्या वगैरे आणून त्याच्यामध्ये फ्लावर्स लावू शकते. सो ते मात्र करायचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे की एवढ्या सगळ्या गोष्टी करायला भरपूर खर्च येतो. सो ॲट अ टाइम तुम्ही सगळ्या गोष्टी करू नाही शकत. आता ही बाग तयार झालेली आहे, आता हळूहळू मी ह्याला अजूनही काय काय टच देत राहीन. जसं तुम्ही भरपूर जणांनी भरपूर गोष्टी सजेस्ट केलेल्या आहेत, तर हळूहळू या सगळ्या गोष्टी मी ऍड करत जाईन आणि तसं तसं तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघत जाल. तर येस, हळूहळू हे सगळ्या गोष्टी मी ऍड नक्की करेन तुम्ही ज्या सजेस्ट केलेल्या आहेत त्या. आता शेवटचा असा होता प्रश्न, स्नेहा कालच्या व्हिडिओमधला जो ड्रेस होता तो खूप सुंदर होता, तर तो ड्रेस तू कुठून घेतलेला आहेस? तर तो ड्रेस ना मी Myntra.com वरनं भरपूर वर्षापूर्वी घेतला, म्हणजे लिटरली 6 वर्षांपूर्वी घेतलाय. प्युअर कॉटनचा आहे. मला त्याची लिंक आता मिळेल का नाही I doubt, पण जर का मिळाली तर नक्की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या सगळ्यांसाठी त्याची लिंक देईनच. तर आज छोटासा छानसं असं हे चिटचॅट सेशन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. बस एवढेच प्रश्न होते. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you की तुम्ही कालच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिलं आणि एवढ्या छान छान सजेशन्स दिल्या, आवडीने तो video पाहिला, comments केल्या, तर thank you so much. तर आजचं हे छोटंसं गप्पा सेशन मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.